नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे चर्चेतील मतदारसंघ. यामध्ये आपण शिरूर मतदारसंघाविषयी माहिती पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपासून शिरूर लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त चर्चेचा राहिलेला मतदारसंघ आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे की शिवसेनेमध्ये असलेले Dr Amol Kolhe यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामधून त्यांनी उमेदवारी मिळवलेली आहे आणि याच कारणामुळे शिरूर लोकस लोकसभा मतदारसंघ हा अचानकपणे चर्चेला आलेला आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नक्की काय घडणार याची माहिती पाहणार आहोत तेव्हा यापूर्वीही Dr Amol Kolhe हे तसं पाहिलं तर राजकारणापेक्षाही जास्त ते कलाकार किंवा नट म्हणून जास्त प्रसिद्ध आहेत. त्यांचं वक्तृत्व खूप चांगलं आहे. त्यांनी भूमिका केलेले काही चित्रपट पण आहेत आणि त्यांनी काम केलेल्या टी व्हीवरील मालिकांमध्ये छत्रपती शिवरायांविषयी मालिका असेल किंवा स्वराज्यरक्षक शंभूराजे यांच्याविषयीची माहिती मालिका असेल, या दोनही मालिका खूप चांगल्या गाजलेल्या आहेत, गाजत आहेत. यापूर्वीही भरपूर चित्रपटामधील कलाकारांनी आपलं नशीब आजमावलेलं आहे. यामध्ये अमिताभ बच्चन असतील, राज बब्बर असतील, हेमा मालिनी, जयाप्रदा, गोविंदा यासारख्या भरपूर चित्रपटसृष्टीतल्या नायकांनी नायिकांनी आपलं नशीब आजमावलेलं आहे. आणि सध्याही मुंबईमधून उर्मिला मातोंडकर या काँग्रेसकडून स्वतःचं नशीब आजमावत आहेत. बऱ्याचदा पक्षाला असं वाटतं की त्यांच्या ग्लॅमरचा फायदा कदाचित पक्षाला होऊ शकेल आणि मग त्यामधून काही जण यशस्वी होतात आणि काही जण अयशस्वी होतात. जेव्हा आपण शिरूर मतदारसंघाचा विचार करतो तेव्हा शिरूरमध्ये एकूण सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर असे एकूण सहा मतदारसंघ आहेत. तेथील पक्षीय बलाबल पाहत असताना तेथील आंबेगाव हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहे, तर भोसरी या मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार महेशदादा लांडगे हे निवडून आलेले आहेत. भाजपच्या ताब्यात शिरूर आणि हडपसर हे मतदारसंघ आहेत, तर शिवसेनेच्या ताब्यात खेड आळंदी हा मतदारसंघ आहे. परंतु एक मतदारसंघ जुन्नर जो सहावा आहे तो मनसेच्या ताब्यात होता, परंतु तेथील आमदारांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे तेथे शिवसेने सध्या ते आमदार शिवसेनेत आहेत आणि शिवसेनेचे आधीचे एक खेड आळंदीचे गोरेसाहेब आणि हे जुन्नरचे दुसरे, म्हणजे दोन मतदारसंघ हे शिवसेनेच्या ताब्यात आहेत. तर एकूण पक्षीय बलाबल पाहता तेथे भाजपचे दोन आमदार, शिवसेनेचे दोन आमदार, एक आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि एक आमदार हे अपक्ष, अशा पद्धतीने पक्षीय बलाबल आहे. जेव्हा लोकसभेचा विचार करतो तेव्हा मागील पंधरा वर्षापासून विद्यमान खासदार आढळराव पाटील हे तेथे खासदार म्हणून काम पाहतात आणि मागील वेळी विलास लांडे यांच्यासोबत त्यांची लढत झाली होती आणि यावेळेस Dr Amol Kolhe हे लढत देत आहेत. जेव्हा सध्याच्या प्रचार सभा, प्रचार दौरे आणि एकूण नियोजनाचा आपण विचार करतो तेव्हा Dr Amol Kolhe यांचं वक्तृत्व चांगलं आहे. ते मागील काही दिवसांमध्ये भरपूर मतदारसंघामध्ये फिरत आहेत असं चित्र आपण पाहतो आहोत आणि मध्ये एक किंवा दोन दिवस बहुतेक ते शूटिंगसाठी पण गेल्याच्या बातम्या काही आल्या होत्या. तेथील राष्ट्रवादीमध्ये काही जे इच्छुक उमेदवार होते ते नाराज असल्याचं आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, परंतु त्यांची नाराजी कितपत दूर करण्यामध्ये Dr Amol Kolhe यांना आज यश आलेलं आहे यावर अवलंबून आहे की त्यांची पुढील यशाची वाटचाल कशी असणार आहे. त्यांच्यासमोर तगडे उमेदवार आढळराव पाटील हे आहेत. त्यांना पंधरा वर्षाचा पूर्ण मतदारसंघाचा अनुभव आहे. त्यांना मोठ्या निवडणुका कशा पद्धतीने नियोजनपूर्वक लढवायच्या असतात याचा अनुभव आहे. तसेच जेव्हा ते मतदारसंघामध्ये प्रचार दौरे काढतात, त्यांच्या ज्या जाहिराती आहेत या सर्व गोष्टींचा त्यांना चांगला अनुभव आहे. आणि मग तुलनेने नवखे असलेले Dr Amol Kolhe यांना हे अमोल कोल्हे हे आढळराव पाटलांना कशा प्रकारे लढत देऊ शकतात हे पाहणं रंजक ठरू शकतं. परंतु एकूण सर्व पक्षीय बलाबल, एकूण सर्व प्रचार दौरे, एकूण सर्व अनुभव, एकूण सर्व नियोजन या सर्वांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांचं पारडं अतिशय जड असल्याचं सध्या तरी दिसत आहे. आणि यामधून शिरूरमधून शिवसेनेचे उमेदवार आढळराव पाटील हे विजयी होताना आपणास दिसत आहेत. मधल्या काळामध्ये काही खूप चमत्कारिक घडामोडी घडल्या तरच कदाचित ही लढत तुल्यबळ होऊ शकेल किंवा डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या बाजूने पारडं झुकू शकेल, परंतु सध्या तर सध्याची परिस्थिती अशी आहे की आढळराव पाटलांच्या बाजूने हा मतदारसंघ झुकलेला आपणास दिसत आहे. आणि शिवसेना भाजपची युती झाल्यामुळे आणि भोसरीचे अपक्ष उमेदवार हे महेशदादा लांडगे हे स्वतः आढळराव पाटलांसोबतच प्रचार दौऱ्यांमध्ये असल्यामुळे अमोल कोल्हेंचं पारडं कुठंतरी कमी पडतंय आणि आढळराव पाटलांचं पारडं जड झालंय असं सध्याचं चित्र आहे. येणाऱ्या काळामध्ये जनता ठरवणार आहे की नक्की कोणाला निवडून द्यायचं आहे. आपण सर्व अंदाज व्यक्त करत आहोत. आपला अंदाज किती खरा ठरतो हे तेवीस तारखेला कळणार आहे. परंतु राजकीय GuRuGanniBaba मत असं आहे की शिरूरचा मतदारसंघ पुन्हा एकदा चौथ्यांदा शिवसेनेच्या ताब्यामध्ये जातोय आणि शिवसेनेचा चौकार तिथे बसणार आहे. आजच्या पुरतं इतकंच, थांबतो. धन्यवाद.